नमस्कार. खरंच लहान मुलं एवढी नाटकी असतात का? ह्या चिमुकलीचं नाटक पाहून तुम्हीसुद्धा तिच्या प्रेमात पडाल हे मात्र नक्की. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R J Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सध्या सोशल मीडियावर लहान मुलांचे व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहेत. यामध्ये त्यांचे बोलणे, चालणे आणि त्यांचा नाटकी स्वभाव हे सगळं पाहून चिमुकल्यांचे भलतेच लाड करावेसे वाटतात. अशीच ही चिमुकली असून तिचे नाटक तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये बघाच.
आई, तू माझ्याशी नीट नाही.
काय केलं मी?
तू माझं काहीच ऐकलंच नाही. तू मला खूप काम केलं आज. मला खूपच काम देते तू. आई शपथ, तू मला खूप काम देतेस. मी किती तुला सांगू, किती तुला सांगू, तरी पण तू ऐकते नाही. आई शपथ,
पण मी काय तुला थोडस थोडसच काम दिलं ना तुला. तूच पसारा केला होता ना, मग मी तुला उचलायला सांगितलं.
पण तू आई, आई शपथ, मी काय नाही केलंय, पण तुझ्यापेक्षा मी काय करू, तुला काय करू मी?
मी काय करू मग तुला आता?
मला खुश कर जरा.
कसं खुश करू?
गणपती सांग ना, खुश कर जरा.
गणपतीला सांगू?
हा,
पण मी तुला काय एवढा त्रासच नाही दिला की मी गणपतीला सांगू.
तू माझं काहीच नाही ऐकत. आई शपथ, काय तू काहीच नाही ऐकत.
मग मी बाप्पाला प्रार्थना करू का आता?
हा,
बाप्पा प्लीज माझ्या आदिराला खुश ठेवा, आनंदी ठेवा, हॅपी ठेवा. काय झालं?
नीट बोल ना.
प्लीज बाप्पा, प्लीज भगवंता, पांडुरंगा, ईश्वरा, आमच्या आदिराला खुश ठेवा. झाली?
हा,
मग आता काम करशील माझं?
नाही,
मग कशी खुश करायची तुला?
काम काय करणार नाही. तू मला माझा हात पकडशील ना तेव्हा मोठं काहीतरी काम करायला, तेव्हा मी तुझं काम करणार.
हा, हम्म,
समजलं? समजलं काय?
समजलं. मग तू खुश झाली आता? मग थोडस काम करशील ना?
हा. नाही
पसारा आवरशील ना?
नाही, तूच काम करायची. जेव्हा तुम्हाला बोट दाबायला.